मराठा लग्न अक्षदाच्या या मेंबरसाठी असलेल्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण यावर्षी प्रथमच हे एक नवीन सदर सुरू करत आहोत की आपलं ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आमच्या असं लक्षात आलं की बाबा रिकाम्या रिक्वेस्ट जास्त येतात आणि याच्यातून जे काही लग्न जुळायला मदत व्हायला पाहिजे तर ती होताना दिसत नाही. दुसरीकडे जे काही आमचा जो काही अनुभव आहे तर याच्यामध्ये या अनुभवानुसार जी काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत ओळखीच्या लोकांचे फक्त, तर त्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण हे खूप जास्त आहे. म्हणजे जर महिन्याभरामध्ये एखादा विवाह ऍप्लिकेशनच्या माध्यमातून जर जुळत असेल तर जवळपास नऊ विवाह हे त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जुळतात. दुसरीकडे मराठा लग्न अक्षदाची जे काही चार पाच ग्रुप आहेत की म्हणजे त्याच्यात कोणी येतं कोणी जातं, कोणाचं कोणावर नियंत्रण नसतं, कितीही सांगितलं तरी त्या जिल्हा परिषद शाळेभोवताल जशी आपण गावखेड्यामध्ये हागणदारी करतो आणि मंदिरामध्ये टापटीप ठेवतो किंवा हॉटेलमध्ये गेलो तर तिथं पद्धतशीर वागतो आणि गावामध्ये नगर भोजन असलं तर तिथं आपण पात्र कुठं टाकायचे, गिलास कुठं कुठं टाकायची याचं आपल्याला भान नसतं. त्या पद्धतीचं हे कचरा बाजार आपण लग्नाचा विवाह संस्थेचा जो करायचा तो केलेला आहे. हे ज्या स्थळाचा जो परिचय देणार आहे तर मुलगी दिसायला सुंदर आहे, ग्रॅज्युएशन पर्यंत बीकॉम पर्यंत तिचं शिक्षण झालेलं आहे, M S C I T पर्यंत. स्क्रीनवर तुम्हाला जे काही फोटो किंवा बायोडाटा दिसत आहेत तर ते कम्युनिटी गाईडलाईन नुसार ब्लर केलेले आहेत मुद्दामहून आणि त्याच स्थळाचे ते फोटो असतील असं नाही, हे आधीच स्पष्टीकरण दिलेलं बरं, कारण जे बायोडाटा आमच्याकडे दोन आलेले आहेत तर त्यांनी ग्रुपवर प्रसिद्ध करायला परवानगी दिलेली आहे, मात्र ओळखीच्या ग्रुपवर प्रसिद्ध करायला परवानगी दिलेली आहे. आणि हा जो बायोडाटा आहे तर आमच्या मराठा लग्न अक्षदाच्या विदर्भ ग्रुपवर आम्ही टाकलेला आहे आणि जो दुसरा व्हेरीफाईड ग्रुप आहे त्याच्यावर पण तो प्रसिद्ध केलेला आहे, त्याच्यावर मोबाईल नंबरसह सगळं दिलेलं आहे. दुसरीकडे त्यांनी जे काही सार्वजनिक ग्रुप आहेत किंवा इतर ठिकाणी प्रसिद्ध न करण्याबाबत आम्हाला विनंती केलेली आहे, त्यामुळे तो प्रसिद्ध करत नाही. मुलगी जी आहे तर ती वाशिम जिल्ह्यातील आमच्या मालेगाव तालुक्यातील आहे, सधन कुटुंबातील आहे आणि दिसायला सुंदर आहे. पाच फूट दोन इंचापर्यंत तिची उंची आहे आणि सधन कुटुंबातील असल्यामुळे त्यांना साहजिकच ते स्थळ जे हवं आहे तर ते स्थळ म्हणजे त्यांना सधन शेतकरी, नोकरदार किंवा व्यावसायिक जोडधंद्यावाला त्यांच्या तालामोलाचा त्यांनाच ते स्थळ हवं आहे. आणि विशेषतः वाशिम जिल्ह्यातील शेजारच्या हिंगोली किंवा बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर लोणार तालुक्यातील जर स्थळ असेल तर त्या स्थळा या संपर्क साधू शकतात. संपर्क कसा साधायचा याबाबतची माहिती या व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला डायरेक्ट संपर्कासाठी त्यांचा मोबाईल नंबर आणि बायोडाटा उपलब्ध करून देणार आहोत. तर तो कसा उपलब्ध होणार याबाबतची माहिती या व्हिडिओच्या शेवटी देत आहोत.
तर हे दुसरं जे स्थळ आहे तर हे नाशिक जिल्ह्यातील आहे. आमच्या एका सहमित्राकडून हे प्राप्त झालेलं आहे. त्यांनी सुद्धा या स्थळाबाबत परिचय देण्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. मुलीचं स्थळ आहे ते, तिचं जन्मवर्ष जे आहे तर एकोणीसशे नव्याण्णवचं आहे आणि मुलीचं जे शिक्षण आहे तर ते ग्रॅज्युएशन पर्यंत झालेलं आहे आणि मुलगी नोकरी सुद्धा करते आहे. म्हणजे त्यांचा जो काही निफाड तालुक्यातून हे स्थळ आलेलं आहे आणि त्यांना जे काही स्थळ हवं आहे तर त्याच पद्धतीचं स्थळ आहे. या स्थळासोबत सुद्धा तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता. हे स्थळ आमच्या ग्रुपवर किंवा याच्यावर आम्ही टाकलेलं नाहीये मुद्दा, मात्र त्यांच्याकडून आम्हाला जो बायोडाटा प्राप्त झालेला आहे तर त्याचा परिचय आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्ही या स्थळाबाबत जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा बायोडाटा पाहिजे असेल तर किंवा संपर्क पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकता. तो कसा करायचा त्याची पद्धत आम्ही दुसऱ्या एका स्थळाच्या नंतर सांगणार आहे की जे दुसरं स्थळ आहे तर ते एक आमच्या वाशिम जिल्ह्यातून आलेलं आहे. वाशिम जिल्ह्यातील स्थळ आहे, सधन कुटुंबातील आहे. जवळपास शेती जी त्यांनी सांगितलेली आहे तर त्यांची जवळपास पन्नास एकराच्या आसपास त्यांची शेती आहे. संयुक्त कुटुंब आहे दोन भावामध्ये आणि त्यांचं एक व्यवसाय सुद्धा आहे, कापड व्यवसाय. वाशिम जिल्ह्यातील हे स्थळ आहे. या तीनही स्थळासाठी तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. मात्र संपर्क करण्यासाठी तुम्हाला जे काही या स्थळांचे जे काही I D क्रमांक आहेत तर ते I D क्रमांक आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहोत. तो I D क्रमांक त्या व्हिडिओच्या याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आम्ही टाकत आहोत आणि खाली एक लिंक देत आहोत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील जी काही लिंक आहे तर ती लिंक वर तुम्ही जर क्लिक केलं तर तो डायरेक्ट आमच्या मेलला रिडायरेक्ट करेल आणि त्या मेलवर तुम्ही तुमचा परिचय किंवा बायोडाटा आम्हाला टाकायचा किंवा या या I D क्रमांकासाठी आम्हाला याची माहिती द्यावी. तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी द्यावा. मोबाईल नंबर दिल्याच्या नंतर मेलवर द्यावा, असं सार्वजनिक ठिकाणी देऊ नये. आणि मग आम्ही तुम्हाला संपर्क करू. फक्त व्हॉट्सअपचा क्रमांक द्यावा. व्हॉट्सअप कॉल कुणीही करू नये आणि लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये, ही नम्र आणि कळकळीची विनंती. जर तुम्ही या भागातील जर असाल तर ते स्थळ तुम्हाला आम्ही पाठवू. तुम्हाला फक्त दोन मिनिटाचा वेळ जाणार आहे. दोन मिनिटात आम्ही तुम्हाला म्हणजे ताबडतोबच त्याला प्रतिसाद दिला जाईल असं नाही, कारण आम्ही सुद्धा सामान्य माणसं आहोत, तुमच्यासारखीच आम्ही काही कामं करत असतो. आज तुम्ही मेल टाकला तर उद्या परवा दोन दिवसात तुम्हाला त्या मेलला नक्कीच रिप्लाय मिळेल. जे काही असेल ते. तर तेव्हा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही I D क्रमांक दिलेले आहेत तर ते I D क्रमांक आणि स्क्रीनवर जे दिसत आहेत तर ते I D क्रमांका संदर्भात तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.